आणि कशा बसलोय बघा डमडम मध्ये गावचा. इकडे यांचे चालू आहे बार्गेनिंग आणि शॉपिंग, त्यांना करू द्या. चला प्लेट वाढले. अरे मित्रा, हा मम्मीला दही वड्यासारखी लागते. मोकळा आणि मोकळा परिसर आहे. निवांत बघा, अशी स्वयंसेवा आहे. तुम्ही कुठेही असे ना खाली वगैरे ठेवू नका. बघा कसे चेडी बसले, कोणी आलं. हाय नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्या स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे सव्वा सात वाजले तर आम्ही सगळे रेडी झालो. सगळे म्हणजे ऑलमोस्ट सगळे, एक सात आठ जण नाही अजून रेडी झालेत. आणि आता आम्ही चहा नाश्ता करायला चाललोय. आणि सध्या फोटो सेशन चालू होतं ना, सगळे फोटोच्याच मूडमध्ये बसलेत. बघा कसे स्टेडी बसले, कोणी आलत नाही, एकदम फोटो काढायला बसले सगळे. तर चला आता आम्ही चाललो चहा नाश्ता करायला. समोरच आहे प्रसाद आलाय. तर आता चहाची तलप लागले सगळ्यांना. एकांची वाट बघतोय. आलेत का जागुष्टी? नाही आता एक जण येतात आमचे, ते आले की मग सगळे जाणार चहा नाश्ता करायला.
ज्या गोष्टी अजून
बघा मित्र साहेब आमचे सगळ्यांचे फोटो काढत होते. हे आहे विसावा भक्ती निवास. बघा पूर्ण परिसर आहे विसावा भक्ती निवासचा. आणि ते विसावा भक्ती निवास क्रमांक एक मध्ये आम्ही राहतोय सगळे. हे बघा इथे, आणि छान असा परिसर आहे, मस्त असं गार्डन आहे बसायला, तुम्हाला फोटो सेशन करायला, निवांत रिलॅक्स करायला मस्त अशी जागा आहे. चल शेवटी नाश्ता करायला जायचं जायचं म्हणून बरेच अर्धा तास फोटो सेशन करून सगळे आता आम्ही निघालो नाश्ता करायला. शेवटी ॲट लास्ट सात वाजता निघालो होतो चहा आणि नाश्ता करायला. आता आठ वाजलेत, फक्त फोटो सेशनच करतोय गेले अर्धा एक तास झाला, तरी अजून संपलं नसेल ना? बाकी आहे, बाकी आहे. ते पण भक्त निवासमध्ये. अजून तर बाहेर फिरलोच नाही, आता सुरुवात झाली. तसं आम्ही चार चार पाच पाच जीबीचे आणलेत, काय कार्ड आणलेली आहेत, काय टेन्शन नाही, सगळे हाऊसफुल मेमरी. आणि बघा हे आहे प्रसादालय, आणि इकडे चहा नाश्ता वगैरे सर्व मिळेल तुम्हाला. आता आता काय चार्जेस वगैरे ते पण मी तुम्हाला सांगतो, कारण इथे फ्री नाही आहे. आता शेगावचं ते मंदिराच्या बाजूला जे भक्त निवास आहे ना, तिकडे फ्री आहे, इकडे तुम्हाला काही चार्जेबल आहे. तर त्याचा बघू, ते समोर लाईन लावायला लागेल. बघा पाठीमागे लाईन लागली कुपनची, ते कुपन काढून मग आपल्याला जायला लागेल तिकडे. आणि तुम्ही इथे कुठल्याही भक्तनिवासमध्ये आलात किंवा कुठल्याही प्रसादालयामध्ये आलात, मंदिराच्या इथे आलात, तुम्हाला असं शूज ठेवायला वगैरे रॅक मिळतील. तुम्ही कुठेही असे ना खाली वगैरे ठेवू नका प्लीज, असं काही काम करू नका. एवढा तुम्हाला रॅक दिलेला असताना पण असं खाली ठेवू नका. असा रॅक आहे एवढा मोठा, इथे रॅकमध्ये ठेवा. हा रॅक भरले असते तर गोष्ट वेगळी आहे, पण मग असं मस्तपैकी असं रॅक दिलेलं आहे, त्या रॅकमध्ये ठेवत जा शूज वगैरे. आणि चहा नाश्त्यासाठी तुम्हाला असा लाईनमध्ये कुपन घ्यायला लागतील. आता आपले मित्र साहेब तिकडे कुपन घेत आहेत, ठेवा इकडे.
चहा नाश्ता आणि टायमिंग बघा इकडे लिहिलेलं आहे. हे बघा, नाश्त्याचा टायमिंग आहे सकाळी सात ते साडेनऊ आणि दुपारी चार ते सात आणि जेवणाची वेळ आहे अकरा ते अडीच आणि त्यानंतर संध्याकाळी सात ते दहा. आणि हे आहे प्रसादालय चहा नाश्त्याचे. आणि इडली सांबार इकडे आहे का? हे बघा, इकडे इडली सांबाराचं आहे आणि सगळीकडे स्वयंसेवा आहे, म्हणजे तुम्ही स्वतः यायचं आहे. आणि हे बघा, इथे इडली सांबार दिला जातोय. बघा, अशी स्वयंसेवा आहे. असं क्यू मध्ये यायचं लाईनीमध्ये आणि असं आपले आपले डिश घेऊन चौदा चौदा प्लेट. हा, आणि इकडे बघा, इकडे तुम्हाला मिळेल साबुदाणा खिचडी, पोहे, शिरा, उपमा, हे सगळं इकडे मिळेल तुम्हाला. बघा, ही आहे साबुदाणा खिचडी. आपल्याला मदत बसायला लागेल. हे बघा इकडे. आणि हे आहे चहा, कॉफी, दूध. हे बघा, इकडे चहा कॉफीसाठी पण आता आमची लाईन लागलेली आहे.
अरे आम्हाला वाटलं त्या ग्लास होती माऊली, तर आम्ही म्हणलं बरं झालं.
हे बघा, चहा, दूध.
हा मस्त
हे बघा, इकडे असे लाईनशीर. घ्या दूध, गरमागरम दूध सकाळी सकाळी. आणि हा असा आपला रूम आहे आपल्या विसावा भक्त निवास मधला. हे बघा, चार बेड. अक्षता, मी, मम्मी आणि पप्पा आम्ही चौघे इथे होतो. असे बेड असतात. आणि याला अटॅच टॉयलेट बाथरूम नाही ना, त्यामुळे असा एवढाच आहे. रूम कम्फर्टेबल आहे, स्पेसियस आहे. म्हणजे काय आपल्याला काय झोपायचंच असतं फक्त रात्री तिकडे, काय बाकी काय नाही. बाकी ड्रेसिंग टेबल वगैरे आहे पुढे. ते बघा, अक्षता रेडी होते. आणि चौघांसाठी मोर दॅन इनफ आहे.
मोर दॅन इनफ काय, चांगलाच आहे.
चांगलंच आहे ना. चला, आता अक्षता रेडी होते. आजचं आमचं काय प्लॅनिंग आहे अजून ठरत नाही, सगळं चालू आहे. बघू कुठे कुठे जाणार आहे ते. आपल्याला या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहणार आहे. आणि व्हिडिओचा स्टार्ट फक्त सकाळी केला आहे, एंड कुठे होणार आहे माहीत नाही, त्यामुळे टू बी कंटिन्यू पण असू शकतो आजचा व्हिडिओ. म्हणजे जिकडे जाऊ तिकडे फिरत राहू. आणि हे बघा, आमची इथे रूम आहे चव्वेचाळीस नंबर. असे नंबर आहेत रूमचे. तर इथे तीन रूम आहेत टोटल, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस असे. हे बघा, तिकडे पण तीन, काही ठिकाणी दोन. असा हा परिसर आहे भक्त निवासचा. आणि हे लिहिले ना प्रसादन, इकडे तुम्हाला कॉमन टॉयलेट बाथरूम आहेत. जेंट्सचे वेगळे आहेत, लेडीजचे वेगळे आहेत, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आणि असा हा एकदम मोठा आणि मोकळा परिसर आहे, निवांत आहे एकदम. भक्त निवास, विसावाचं भक्त निवास एक नंबरचा परिसर. आणि असे रूम नंबर वगैरे आहे तिकडे. दोन माळ्याचा आहे, दोन फ्लोअरचं.
क्लिनिंग वगैरे सारखी होत असते बघा, क्लिनिंग चालू आहे, साफसफाई दिवसभर चालूच असते. म्हणजे स्वच्छता तर आपल्या घरी पण नाही ठेवणार एवढी स्वच्छता आहे इकडे. तर चला आता आम्ही सगळे मंडळी निघालो फिरायला आणि आता परत बस पकडायची. आपल्याला कुठे जायचं असलं की पहिली बस पकडायची. बस पकडायला चाललो आम्ही सगळे पाठीमागे. आणि आता काय बस दिसत नाही. आणि आम्ही आता पुन्हा एकदा नाश्ता करायला आलो शेगावला, मंदिराच्या इथेच आहे सध्या. आणि हे आले कचोरी, शेगावची स्पेशल कचोरी. एक प्लेट दोन पीस आहेत, तीस रुपये प्लेट.
हा.
आणि ही काय सांबारवडी ना, सांबारवडी ना, हे बघा ही सांबारवडी. ही तर पहिल्यांदाच बघतोय मी काय ते सांबारवडी.
काय आहे त्यात काहीतरी आहे भरलेला.
काय काय आहे, काहीतरी स्टफिंग यायच्या आतमध्ये. कसलं स्टफिंग आहे अक्षता तूच सांग, मला हे काय कळत नाही.
कळणार नाही काय आहे.
तर आम्ही सगळ्यांनी सकाळीचा नाश्ता केलाच होता, पण परत आता जरा फिरलो फिरलो तर परत भूक लागले, पण परत नाश्ता करायला लागलो. स्पेशली शेगावची कचोरी खायला आम्ही थांबलो इकडे. लागते टेस्ट अक्षता?
वेगळं चांगले चांगले.
चांगले आहे. हां, मम्मीला दही वड्यासारखी लागते. आणि अक्षताने ही काय कोथिंबीर काय वडी काय म्हणायचं हिला नक्की, सांबार वडी.
सांबार वडी.
सांबार वडी टेस्ट केली आहे आणि कशी लागली का?
मला कचोरीपेक्षा हे सांबार वडी आवडली.
कचोरीपेक्षा सांबार वडी आवडली.
हम्म.
खरीच गोष्ट आहे, मी कचोरी मी नाही अजून ट्राय केली आहे, पण सांबार वडी एक नंबर आहे, एक नंबर. अजून एक घेऊ का प्लेट? चला प्लेट वाढले. अरे मित्रा सांबार वडी अजून एक दे.
जिलेबी, मला ती जिलेबी आणि
तर चला आता अक्षताला हे बघा इकडे बघा, आता हिला जिलेबी खायची आहे.
हे खाऊन बघ, छान आहे.
काल रात्रीपासून जिलेबी खायची होती, आता हिच्यासाठी स्पेशल जिलेबी पण मागवली आहे. जिलेबी फाफडा, जिलेबी फाफडा शेगावला येऊन खातोय आम्ही जिलेबी फाफडा. हे बघा आता आला मस्त गरमागरम तर नाही पण वेल गुड चांगला जिलेबी फाफडा आहे. हे बघा हॉटेलचं नाव काय हो तुमच्या? पंकज. मंदिराच्या समोरच आहे पंकज हॉटेल. ते आमचा आता हा नाश्ता संपवायचा आहे आणि आता पुढचा काहीतरी प्लॅन केला आहे आम्ही, तर सक्सेस झालं तर सांगतो, नाही तर सक्सेस नाही आलं तर उगाच पोपट. म्हणून बघू पुढे जर तेव्हा रूटला निघालो तर तुम्हाला सांगतो आम्ही कुठे चाललो. आता आम्ही नाश्ता वगैरे केला आहे, मस्त पोटभर ओव्हरलोड नाश्ता झाला ॲक्च्युली, पोटभर नाही ओव्हरलोड झाला. आणि बाकी ती काय म्हणतात ती सांबारवडी जी होती ती एक नंबरच होती, कोथिंबीर होता आतमध्ये, कोथिंबीरच्या वडीसारखं. बाकी कचोरी ओके ओके होती आणि जिलेबी फाफडा पण चांगला होता. आणि हे बघा आमच्या तर घुसले शॉपिंग करायला, कारण हे बघा हे मंदिराच्या बाहेरच आहे ना हा जो रोड आहे, इथे पूर्ण तुम्हाला शॉपिंगची सोय आहे. मी आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं आहे, बरीच शॉपिंगची दुकान आहे तिकडे, छोटी मोठी छोटी मोठी. बाकी खाण्यासाठी जेवणासाठी पण बरंच काय काय आहे आणि सगळं व्हेज आहे, प्युअर व्हेज.
काय बघतेस ग?
पान लहान मोठं
काय पण?
ते मम्मीला मंदिरात ठेवायला असं लोटी हवी आहे छोटी.
ओके, छोटी लोटी.
माझी ती नाही, म्हणजे जरा बारकी आहे.
हे तांब्याची आहे का?
ती एवढी.
पितळची.
पितळीची. सर्व इथे पितळीची वगैरे भांडी आहेत, बरीच आहेत. हे बघा गजानन महाराज, छड्या वगैरे पण आहेत. आणि इकडे यांचे चालू आहे बार्गेनिंग आणि शॉपिंग, त्यांना करू द्या. हे काय आहे अक्षदा?
उत्तरण.
उतरण. बघू जरा उतरण कशी असते. ओके, देवासमोर हे ठेवायचं, धान्य भरून ठेवायला उतरण.
देवाचं भांडे ठेव, हे धान्य भरून ठेवायला.
म्हणजे हे उतरते चढ कर्माचे असं म्हणून उतरण असतं वाटतं. हे बघा, छोटं मोठं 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 मग मोठं. कसं आहे? एकशे साठ रुपये. एकशे साठ रुपये फिक्स रेट आहे वाटतं इकडे. <laughs> गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपली ही सेकंड सकाळ शेगावमधली, तिसरा दिवस आहे पण तिसरी सकाळ आहे, सॉरी दुसरी सकाळ आहे आणि तिसरा दिवस आहे. आणि बघा एक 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 जण रेडी होऊन आलेले आहेत. म्हणजे रेडी होतात हळूहळू. सकाळचे साडेआठ वाजलेत आणि चहा नाश्ता, म्हणजे चहा तर झाला आमचा, नाश्त्याचा काय प्लॅनिंग अजून काय ठरवलं नाही. आणि आजचं काय कुठे कुठे जायचं ते पण अजून ठरवलं नाही. आपला कालचाच ब्लॉग आज कंटिन्यू होईल कदाचित, कारण काल काय जास्त फिरलो नाही. एका ठिकाणी गेलो होतो कारंजाला, तो व्हिडिओ तुम्ही आता नेक्स्ट बघणार आहात. तर कारंजाला आम्ही गेलो होतो, तिकडेचा आम्ही एका दत्तगुरूंचा अवतार आहे ते नृसिंह सरस्वती, त्यांचं आम्ही दर्शन घेतलं. नेक्स्ट व्हिडिओ तो तुम्हाला येईल. तर आता हा कालचाच व्हिडिओ आपला कंटिन्यू इकडचा. आता आज आपण थोडेसे शेगावमधले काही ठिकाण आहेत बघण्यासारखी, ते एक्सप्लोर करणार आहोत. आता कुठे कुठे जाणार आहोत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे कळेलच, पण अजून काय डिसायडेड नाही काय काय करायचं आहे ते. तर आता प्लॅनिंग चालू आहे काय करायचं ते. बघा इथे प्लॅनिंग चालू आहे पाठीमागे. ते महिला मंडळ बसले आहेत, ठसाळे आहेत, हाडवळे पण आलेत. ते सगळी लोक आता जमा होत आहेत. आता ठरतील की कुठे कुठे जायचं, काय काय करायचं ते. आणि जे जे आम्ही एक्सप्लोर करणार होतो तुम्हाला आपल्या व्हिडिओ मार्फत दिसणारच आहे. बघा सगळे एकदम फ्रेश झाले, सकाळी सकाळी रेडी झालेत मस्तपैकी. आणि प्लॅनिंग चालू आहे आज कुठे कुठे फिरायचं ते. झालं का प्लॅनिंग?
नागझरी, नागझरी,
नागझरी पहिला, नागझरी फायनल ना? हां चला, आता पहिला तर नागझरीला जायचं आहे.
नागझरी आनंद सागर,
आज बऱ्याच ठिकाणी फिरायचं आहे, शेगाव एक्सप्लोर करायचं आहे.
नागझरी आनंद सागर.
हां, दोन ठिकाणी जाणार आहोत. आता ही दोन ठिकाणं तर आम्ही डिसाईड केली आहे. त्यातलं पहिलं तर नागझरीला तर आम्ही निघणार आहोत. चला आता पहिला चहा नाश्ता करून घेऊ.
आम्ही यांच्या हो.
तुम्ही आलात नाही का आवरून आमच्या?
तर चला आता आम्ही निघालो आहेत. हे बघा आता आम्ही विसाव्यावरनं निघालो, विसावा भक्ती निवासवरनं नागझरीला. आणि कशा बसलो बघा डमडम मध्ये, गावचा फील घेतात सगळे. बघा ते आमचे सासरे दिसतच नाहीत कुठे बसलेत ते.
तर चला आता आमचा हा आहेत ना सासरे एक आहे एक आहेत ना.
पारायण आहे आता याच्यावर.
तर अं, आता आम्ही निघालो नागझरीला.
सकाळी आंघोळ करायला आले, त्यांचं पारायण आहे ते.
आता नागझरी काय तर फर्स्ट टाइमच जातोय मी तरी.
तुम्ही
ठसायना माहित असेल थोडंफार, पहिल्यांदाच आहे ना बरं.
पहिल्यांदा
ठसायना काहीतरी माहित असेल थोडंफार नागझरीचं.
नागझरीला ते गजानन महाराजांचे जे ब- ब- गुरु आहेत ना, त्यांचे ते स्थान आहे.
हा स्थान आहे का?
हा, आणि तिथे तो अं, गायमुखातून पाणी सतत चालू असतो,
ओके.
गोमाजी बाबा, गोमाजी बाबा.
सतत.
गोमाजी बाबांचं का?
गोमाजी बाबा,
ओके, गोमाजी बाबांचं स्थान आहे अं, नागझरीला. तर तिथेच आम्ही दर्शन घ्यायला आता निघालो.
गजानन महाराजांचे गुरु.
गजानन महाराजांचे गुरु गोमाजी बाबा. चला डमडमचा प्रवास एन्जॉय करूया सगळे.